हसू निघाला, जीवाला वेड लागलं, हृदय विरघळलं. गेलास पोरी आगात हसू निघाला, जीवाला वेड लागलं, हृदय विरघळलं.
मंगलमूर्ती.
हो, थांबा थांबा, ओरडा करू नको.
भटजी भटजी राम राम.
तुमच्या सगळ्यात चला.
विलास नाही, विलास नाही.
हा, विलास नाही हो.
भटजी भटजी नमस्कार.
या घराच्या पोटात उपकार. दंडवत गणेशा दंडवत.
हा,
बोला.
आलात कुठून?
आम्ही काशीकडून आलो.
काशी कुठून?
गणपती प्रेमात आहे, सुंदर आहे, नाभी नाभी सुंदर आहे. गणपती सुंदर आहे, प्रेमात आहे.
चला पूजा
घडण कुठे घडवली?
तुमच्या गावात
अप्रतिम गणपती आहे. चला, पूजेला सुरुवात कशी करणार?
चला आता पूजेला सुरुवात का?
आधी
काय करायचं नाही?
नाऱ्या.
हा ठग माणूस दिसतोय.
दक्षिणा
आधी पूजा पूजा करू म्हणतात, कसं करणार? आधी आमच्या देणगीचं झालं पाहिजे. आम्ही काय यांच्या गावचे भटजी आहोत?
आम्ही इकडे चला. बोला, बोला, व्यवहार बोला तुमचा.
व्यवहार या इकडे या.
बोला.
हा व्यवहार सगळा तुमच्याजवळच आहे.
हो हो, सुरुवात करा.
टकवणार टकवणार. आता देणगी किती देणार?
100 रुपया.
मी 101 रुपये देणार.
हा?
मी 101 रुपये देणार भटजीला.
नाही हो, 1001 रुपये नाही तर आम्ही निघालो.
हो ना.
हो ना.
जीपे करा, गुगल पे वगैरे करायला सांगा. भरोसा नाही यांचा.
आता खोबरं एक पोता.
ते कसं काय पाहिजे?
अहो, कोकणात नारळाची झाडं खूप आहे, कोकण निसर्गरम्य आहे आणि इथे तुमचं पीक घेतो.
हो, गणेश पूजेला तुम्ही नारळ दे.
चाललो आम्ही, निघालो.
हो.
चाल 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 चाल.
या, या, या. नमस्कार बुवा. ठीक आहे, पूजा होईल.
चला, मंजूर मंजूर आहे.
होय होय.
गोरमा एक पोता.
हो काका, तुम्ही ब्राह्मण, ऐका तुम्ही,
अहो, आम्ही जरी ब्राह्मण असलो, आम्ही ब्राह्मण आहोत, परंतु हा अहो, देवाचं काही येत नाही.
देव ब्राह्मण, तुम्ही मध्ये बोलणार नाही.
ब्राह्मणाच्या देणगी समोर देवाचं काहीही नाही.
काही नाही. आम्ही याचं स्पष्टीकरण आम्हाला हवं.
अहो, आता गोलमा आहे, आम्ही देशस्थ ब्राह्मण आहोत. आता हे ब्राह्मण आम्ही पैरी आहे, आमच्यावर मजूर असतात, ते क्षत्रिय, तुमच्याकडे मराठी आहे, त्यांना गोलमा देतो भाकरी समवेत.
हां, म्हणजे तुमच्या कामयामध्ये लागले. हो हो हो, तुम्ही आमच्या कोकणात भरपूर मिळतो दिलो.
हो, कोकणी पद्धत आमची देशस्थ. हा माझा जिवलग मित्र, एवढा बालपणापासून माझ्या घरी नागडा होता तेव्हा सोनू एवढी होती, तिथपासून तो माझ्या समवेत आहे.
अच्छा, तुमच्या घरी
त्यामुळं नारा वहिनी, आता वहिनी, आता ही जी माझी बायको आहे त्याला हा नाऱ्या वहिनी म्हणतो.
हा पहिली. अच्छा,
म्हणजे माझ्या बायकोची आठवण झाली, काकूची तिची आठवण झाली आणि नाऱ्याची आठवण झाली.
हां, हो हो. चला आता काका पूजेला साहित्य दाखव.
पूजेला सुरुवात करूया.
हां,
आता नाऱ्या, तू काय टेन्शन घेऊ नको.
इथे पाण्याची सोय नाही आहे, नाही, पुष्प पण नाही आहे.
इथे पाण्याची सोय नाही आहे, पुष्प पण नाही.
आधी आंघोळीचा बघा, पाणी बघा.
पुष्पा दुर्वा तरी आहे,
जवळपास
दुर्वा आहे, पुष्प आहे, दुर्वा आहे.
आहे, पुष्पा पण आहे. हा, दुर्वा पण आहे.
उजीर पडतो.
केशवाय नमः, नारायणाय नमः. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महानदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले. हो, समुद्र आहे इथे. हो, गंगा आहे, पाणी आहे, किती आहे? हो, पाणी भरपूर आहे.
भरपूर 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 पाणी.
तुमच्या कोकणामध्ये पाणी भरपूर आहे.
हो हो हो, मोठी मोठी माणसं आली.
तुमचं भाग्य आहे हो. ज्यावेळी सरपंच येतात, मेलेदार सर मानकार स्वामी असून येतात, मग तुम्ही धन्य आहात की नाही?
होय होय होय, धन्यवाद.
चला मग आता आंघोळी करून घेऊया.
होळी कर माता.
हे झालेली आहे. आमचं सगळं चेंज करू दे, मधी मधी बडबड करू नका. आम्ही
काका, हो काका, हे काय चित्र खाता? किंवा खाताय की का?
अहो, आम्ही गाणगापूरवरून आलो. आता गाणगापूर येताना किती दिवस झाले असतील बरं? चालत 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 पायीवारी ह्या तळ कोकणामध्ये येताना आंघोळी नाही हो, तर ह्या जाण्यामध्ये किरवा झाल्या.
असं वेळ झाली. होय, आंघोळ बरोबर. त्यांचं रक्त कसं काय तुमचं?
अहो, आम्ही ब्राह्मण आहोत, आमचं रक्त त्यांनी खाल्लं, त्यांचं रक्त आम्ही खात आहोत.
म्हणजे हे ब्राह्मणाचं रक्त.
होय, ब्राह्मणाचं रक्त झालं.
ठीक आहे, चालतं. होय,
आम्ही होम हवन, घर म्हणजे घर प्रवेश, वास्तुशांती असे मोठे मोठे कार्यक्रम आम्ही करतो.
बरोबर.
त्या दिवशी आम्ही
देवगेची स्थापना तुम्ही होता,
हो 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 त्या दिवशी तिकडे गेलो होतो.
फोटो दिसला.
हा, दिसला, दिसलो ना?
होय होय.
ठीक आहे, चला. गंध नाही आहे, गंधाची व्यवस्था चांदी दे इकडे बाबा.
नाही आता तुमच्या मंदिराच्या जागेवर होता.
आता काय झालं की माझ्याने जमत नाही म्हणून मी हाताने गंध उचलतो, चालेल ना?
तो गंध छोटा आहे का?
केशवाय नारायण श्रीधरा नारायणा. तुला काय बघून उपयोग? या इकडे वास चांगला आहे, बघा, वास बघा, चांगला आहे. मी आता उठणार नाही, छान आहे. चला, तुझा गंध उडून झालेला आहे.
काका,
पुष्पा मंडळी बसता का? बसा बसा, इथे पुढे बसा, इकडे जवळ बसा. वहिनीला इकडे बसते. हा, वहिनी सुंदर आहे जरा. वहिनी इकडे पुढे बसा. हा, तुम्ही प्रमुख आहात, आम्ही पूजेला सुरुवात करावी का? सुरुवात करूया. नारायणा, हे जरा हातात धर. वहिनी जरा अशी इकडे बसा ना, तुम्ही इकडे बसा. यजमान लाजता कशाला? इकडे बसा, इकडे बसा. हा, वहिनी सुंदर, एकदम सुंदर आहात, प्रश्नच नाही. तुम्ही कामाला कुठे आहात? कामाला ऑफिस आहे का?
हा हा, रिझर्व्ह बँकेत आहेत, रिझर्व्ह बँकेत, रिझर्व्ह बँकेत आहेत त्या वहिनी.
हा? अरे वा वा वा, बाईला हात लावला तर काय हरकत नाही ना? ते काय प्रेमाने हो. केशवाय नमः, नारायण नमः, श्रीधराय नमः, गोपीनाथाय नमः, सुननारायण नमः, कृष्णाय नमः, नारायण. केशवाय श्रीधरा नारायणा गोपिका नारायणा केशवा अच्युतानंदा ओम भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. नारायणा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नारायणा केशवा श्रीधरा अच्युतानंदा नारायण. हो, गाठ गाठ मारा, गाठ मारा, गाठ मारा, गाठ मारा, गाठ मारा. अहो, स्त्री आहे ती आपली आई आहे, ती आपली बहीण आहे, हा, ती आपली एक सौभाग्यवती आहे. वाईट नजर नाही हो, कारण सुंदर आम्ही परकी गावात आलेलो आहे म्हणजे वहिनी आहे की नाही सांगा?
आमचे भाऊ नवीन आहेत ते.
नाही, असू दे, सुंदर माणसं आहे तो, छान माणसं आहे. असा मी तिच्यावर डोळा ठेवतो अशातला प्रकार नाही आहे. आहे सुंदर ते आहे. चला, आता गाठ मारून झाली का? हा, तुम्ही एक नारायणाय नमः एवढं पुरेसं आहे. गणपतीची पूजा झालेली आहे, वेळ आपल्याला जास्त नको. आता आपण काय करूया, श्री गणेशा गणपती गजानना तुला हा मोदक ठेविलेला आहे, मोदकान समर्पयामी. लाडू ठेविलेला आहे, लाडवान समर्पयामी. तुला करंज्या ठेविलेल्या आहे, करंज्यान समर्पयामी. तुला शंकरपाळ्या ठेविलेल्या आहे, शंकरपाळ्यान समर्पयामी. तुष्ट हो, असा तू वर्षानुवर्ष ये, आपली सेवा करून घे. आज हे पूजन झालेलं आहे. आता आपण वेळ नको, आपण हे करूया का, आरती करून घेऊया.
मंगलमूर्ती.
मोरया.
वाहतू गणेशा गजानना.
महाराजा, सालाबादप्रमाणे तुझी ही वेडी वाकडी सेवा ह्या यजमानांनी केलेली आहे. सर्वेशी दया करून कृपादृष्टी ठेवून मान्य करून घे. संपूर्ण हा जो कार्यक्रम आहे तो तुझ्या कृपेवर चालत आहे, तर तू सर्वेशी मान्य करून हा कार्यक्रम सुंदर आणि चांगला होऊ दे यासाठी तुला आम्ही आराधना किंवा तुला नमस्कार करत आहोत. तर आता या ठिकाणी तुला नैवेद्य ठेवलेला आहे, तो मान्य करून घे. तसाच माझ्या ह्या भागातील संपूर्ण मूळ भागातील किंवा हरकुळ गावातील सर्व लोकांना म्हणजे सर्व तुझ्या भक्तांना सुंदर असं चांगलं यश दे, बुद्धी दे चांगली, भरभराटी कर त्यांची, एवढं आमचं सांगणं आहे. आता तुला नैवेद्य ठेवलेला आहे, तो मान्य करून घे. सर्वेची दया करून कृपा दृष्टी ठेवून हा नैवेद्य ठेवलेला आहे. तो
मंगलमूर्ती.
हा नैवेद्य का गणपती खाला नाही एवढं जरा स्पष्टीकरण द्या आम्हाला.
बघूया, आपल्याला पुत्ररत्नाचा लाभ होऊ दे. मग मी गणपती समेत फुगडी घाले.
उघडीचा नवस होता काय?
फुगडीचा नवस होता आणि त्याने तो नवस पुरवलेला नाही, तर त्यांना फुगडी घालावी लागेल.
काय या?
वहिनीला फुगडीची माहिती आहे, यजमानांना नाही.
याला जरा थोडी कमी, थोडी कमी आहे.
तू थोडी सुद्धा असं काय करते, फुगडी घालायची अशी काय, अशी फुगडी नाही घालायची. फुगडी घालायची त्यात माझ्याजवळ दे, मी कशी घालतो बघ. ती ती फुला जशी उचलतात, अच्छा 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 कशी घालते फुगडी. आता सुंदर आहे हो, सुंदर आहे, खीर सुंदर आहे.
तेव्हा काय आम्ही म्हटलं की हो हो अरे
अहो तुम्ही काय म्हणला, स्थिर धर स्थिर धर, मला वाटलं की खीर धर असं झालं ते.
म्हणजे त्याच्या देव गेला
देव गेला,
पुनश्च मार्ग
पुनश्च मार्ग आता गारणं घाला, मग देव येईल.
बा.
होय.
जय. अरे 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 अरे.
कशा हाक दिलंस?
देवळात शिमग्याचा वार्षिक चालू केलेला, गणपती पूजन केला, विविध आनंद झालो. आणि विशेष म्हणजे सगळे जे काही आमच्या ह्या लाटीतली माणसं असत ती या ठिकाणी या कार्यक्रमात हजर असत.
सगळे हत
सगळे असत.
रानो हा
राणे असत, बहुसंख्य असत,
परुबा पाडा बघ हा काय सगळे इले हत.
हो, एका दुसरे असत, सगळे इले.
माझो मेळेदार
इले.
पोलीस सरपंच
सरपंच पण इले.
पुढे बोल, तुझा काय म्हणणं?
माझं काही एक म्हणणं नाही या.
अरे वार्षिक तुझा सुंदर होता.
7 दिवस पुढे कार्यक्रम.
अरे काय टेन्शन घेऊ नको, मी असताना तू बाबा
तुझा आशीर्वाद आमका असा.
तू हस म्हणून मी हय.
बरोबर आहे. तू असलो आम्ही बरोबर आहे.
मी हय म्हणून तू हस. हय कोणची चावटपणा करून घेऊतोय ना?
अवस्था नाही तर बंद केलेली आहे.
बंद केलेली हय.
होय होय, पूर्ण सुचिरपणे आनंदाच्या आनंदात वार्षिक करण्याचा आमचा मनोदय आहे आणि तो तू करून होय, चमत्कार माहिती आहे.
देव भारी चमत्कार तुका माहिती आहे. चमत्कार वर बोलात नको तू.
नाही, चमत्कार करतात नको, हा. पण जरा एका दुसरीचं कोणती इच्छा असेल तर ती पुरी करूया आणि आपण
ती कोणची हा काय बघ, येऊ दे लोकांना वेळ नको.
राणी.
पाय पडतंय.
काय म्हणणार तुला?
गाय गायब झाली.
अरे काय कशी गायब होय? अरे म्हातारी झाली ते काय इकलंस तू?
या तुका कसं कळलं तेव्हा?
अरे इकलास म्हणजे काय? इकलंस तर इकलंस.
तू माणूस मिळात बोलतोस.
अरे माणूस मिळत नाही, मी देव म्हणून बोलतोय मी.
कसला देव म्हणून बोलतोय?
अरे देव म्हणून सांगतोय तुका तुझी.
या लोकांची नाटकं ऐकून तू हे बोलतोस आहे.
ना अरे मी काय बोलत नाही, त्या खरा आता खरा सांगतोय. ज्या दिवशी भरका तो टेम्पो आणला त्या काजीत मी वर होतोय, मी बघत. आणि नाही काय म्हणतोस तू? माझ्या एवढा म्हणतोस होय की नाही माका सांग. अरे होय कसं मान्यच करू अरे टेम्पोत भरताना मी बघल्याच्या आणि तू देवा खोटा म्हणतोस?
मान्य, मान्य.
देवा, मी पाय पडते बाबा.
काम करून टाके तो तयार झाले माळा न्या.
काय म्हणणार तुझा?
अरे म्हस म्हस नुसती अशी फुगलेली हा, पण फळतच नाही.
अरे तू आधी विचार कर. माझं काय म्हणणं नाही, परंतु ती वापी गेली तेव्हा रेडो कोणतो लावलेलो?
लक्ष्मणा तो.
लक्ष्मणाचं लावलेलं. ते तुका छोटल्याचो रेडो दिसलो ना? रेडो बदल बघ, तू अनुभव घे, होता की नाही का बघ. काय टेन्शन घेऊ नको. आणि काय बोलतो म्हणणं?
तर गावाल्यानो, सोंगाचो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा. तर भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.